तर आता आपण गच्चीवर हे तुरीचं झाड आहे बघा, त्याला इतक्या शेंगा लागल्या आहेत की तुम्ही इथे पाहू शकता. एकच झाड आहे, हळदीमध्ये आलेलं आहे ते आणि भरपूर अशा शेंगा तयार झाल्या आहेत त्याच्या. तर म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा. यापासून आपण एक छान रेसिपीसुद्धा बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी ज्या तुरीच्या शेंगा निबर झालेल्या आहेत, म्हणजे दाणे पकलेले आहेत, त्याच तोडून घेते. बाकीच्या ज्या कोवळ्या आहेत त्या राहू देते, त्यानंतर आपण तोडणार आहोत. तर इथे एका तुरीला एवढ्या साऱ्या शेंगा लागलेल्या आहेत आणि खूप मोठं झाड झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे माझ्याही पेक्षा उंच हे झाड दिसत आहे आणि शेंगाही खूप छान. आणि महत्त्वाचं म्हणजे याला कुठलंही खत दिलेलं नाही मी किंवा कोणतंही केमिकल यावर फवारलं नाही. अगदी ऑर्गॅनिक ह्या तुरीच्या शेंगा आहेत आणि कीडसुद्धा लागली नाही याला. म्हणजे सर्व शेंगा अशा व्यवस्थित छान पकल्या आहेत, एकसारख्या दिसत आहेत. दाणे यामधले अगदी मोठे मोठे आहेत बघा. तर इथे मी ह्या तोडून घेते आणि हळदही तुम्हाला दिसत असेल छान एका ग्रो बॅगमध्ये हळद अशी तयार झालेली आहे, मोठे मोठे झाडं झाले आहेत. तर ह्या शेंगा संपूर्ण तोडून घेते मी, म्हणजे पुन्हा याला फुलं येतील आणि पुन्हा शेंगा लागतील. तर इथे तुम्ही पाहू शकता किती साऱ्या शेंगा तोडल्या आहेत आणि या झाडालाही भरपूर अशा तुरीच्या शेंगा आहेत. तर हे म्हणजे आता मी तोडत आहे, ह्या एका भाजीपुरत्या तरी निघतील असं वाटते. पुन्हा आपण गच्चीवर जे काही अळूची पानं आहेत, टोमॅटो आहेत पिकलेली, ती सुद्धा तोडणार आहोत आज. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा ह्या लदबद शेंगा लागलेल्या आहेत आणि दीदी व्हिडिओ शूट करत आहेत बघा. इकडे कढीपत्त्याचंही झाड मी आधीसुद्धा दाखवलेलं आहे, खूप मोठं झाड झालेलं आहे आणि एका छोट्या बकेटमध्ये लावलेलं आहे. तर मस्त अशी ही जी कामाची आपली झाडं आहेत रोजच्या जेवणामध्ये किंवा कधीतरी लागतात आपल्याला, ती झाडं मी लावलेली आहे ना, अजूनसुद्धा मी लावतच आहे. मला आवडते झाडं लावायला. तर इथे आपल्या ह्या शेंगा तोडून झाल्या आहेत. आता इकडे हे छोटे छोटे जे तुरीची झाडं आहेत ना, याला नाही फारशा लागल्या शेंगा आणि ज्या लागल्या आहेत काही निबर झालेल्या आहेत त्या तोडून घेते. याच्या आधीसुद्धा मी काही शेंगा तोडल्या होत्या.
तर इथे पहा भरपूर अशा ह्या शेंगा तोडून झाल्या आहे. आता इथे मी ह्या टोपल्यामध्ये अळूची पानं लावली होती ना, ती तोडून घेत आहे. जेवढे निघतील तेवढी तोडायची. नंतर काय होतं, ते तोडले नाही की मग सुकायला होतात, त्यामुळे तोडून घ्यायचे आणि परत इथे येत राहतात हे पानं. तर बघा 9-10 पानं अशी ही अळूचीसुद्धा मिळालेली आहे आपल्याला. मस्त हिरवीगार कोळी कोळी ताजी ताजी अशी भाजी. इकडे चेरी टोमॅटोचे झाडं आहेत आणि त्याचे काही टोमॅटो पिकले आहेत, ते सुद्धा मी तोडून घेते. इकडे एक झाड आहे चेरी टोमॅटोचं आणि एक मोठ्या टोमॅटोचं आहे. त्याचेही काही जे पिकले टोमॅटो ते तोडून घेऊ आपण. तर इथे बघा झाडावर पिकलेले टोमॅटो आणि शेंगा, पानं एवढे आपण तोडून घेतलेले आहे. आता हे पानं जे आहेत ते साईडला ठेवून देते आणि शेंगा आपण यामधले दाणे काढून घेणार आहोत. तुरीच्या शेंगापासून आपण छान चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी. तर अशा ह्या शेंगा सोलून यामधले दाणे काढायचेत. संपूर्ण शेंगा मी सोलून घेत आहे बघा. तर आता ह्या संपूर्ण शेंगा सोलून झाल्या आहेत. चला आपण किचनमध्ये जाऊन याची छानशी एक म्हणजे भाजी बनवणार आहोत. मी आधी सांगितलेलंच आहे तुम्हाला. तर मस्त चमचमीत अशी ही भाजी बनवणार आहोत.
आता हे आपण जे तुरीचे सोले काढलेले आहेत किंवा दाणे तुरीचे, त्याचे आपण छान एक चटपटीत अशी रेसिपी करूयात. सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. इकडे गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये आपण 4-5 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. असे तुकडे करून टाकायचे आणि त्यावरती थोडंसं तेल टाकते म्हणजे मिरची लवकर भाजेल. मिरची भाजून घ्यायची आपल्याला. मिरची भाजते तोवर आपण हा जो लसूण घेतला आहे तो ठेचून घेणार आहोत या खलबत्त्यामध्ये. इथे आपल्याला लसूण चिरून टाकायचा नाही किंवा पेस्ट घ्यायची नाहीये, मस्त असा ठेचलेला लसूण घ्यायचा आणि थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे लसूण, म्हणजे याची चव ना खूपच भारी येते या भाजीला. तर आपण ही भाजी बनवत आहोत. बघा मिरच्या भाजल्या आहेत. आता हे काढून म्हणजे शेंगातले दाणे काढून घेतले आणि एक पाण्याने धुवून घेतले आहे, ते सुद्धा यावरती टाकून घेऊ आपण आणि थोडेसे भाजून घेऊ. तर इथे हे तुरीचे दाणे जे आहेत ते छान असे भाजून तयार झाले. आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि हे भांडं ठेवू आपण ज्यात आपल्याला भाजी बनवायची आहे, गरम होण्यासाठी ठेवायचं. आता हे थोडेसे थंड झाले की मिक्सरला वाटून घ्यायचे आहे आपल्याला. थोडंसं पाणी टाकून जाडसर वाटून घेणार आहोत. आता हे थंड झालेले तुरीचे दाणे आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही ही भाजी भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबरही खाऊ शकता. अतिशय चवदार अशी ही भाजी लागते खायला. आता यात आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, नंतर वाटलं तर टाकणार आहोत. आणि पाणी टाकते थोडंसं.
अगदी थोडंसं पाणी टाकायचं. आता माझ्याकडे कोथिंबीर नसल्यामुळे मी टाकत नाहीये, पण कोथिंबीर जरूर टाका. कोथिंबीरीमुळे खूप छान भाजीला चव येते, त्यामुळे नक्कीच टाका. हे वाटून घेते. तर हे वाटून घेतलं आहे, हे पहा, असं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता आपण या भांड्यात तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही कढई पातेल्यातही भाजी बनवू शकता. तेल टाकायचं आहे. मोठ्या चमचने 2 चमच एवढं तेल टाकते. तेल गरम झालंय, यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. थोडंसं जिरं. आता हे मोहरी जिरं तडतडू द्यायचं. यात ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण असा लालसर झाला, सोनेरी रंगावर परतला की यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. पाव चम्मच हळद टाकायची, फार जास्त टाकायची गरज नाही. थोडासा मसाला आपण वरून टाकणार आहोत. आता हे वाटलेली पेस्ट यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला यात पाणी टाकायचं आहे, कारण ही भाजी ना पातळ छान लागते, म्हणजे अशी घट्ट नाही चांगली लागणार. त्यामुळे या मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून आपण यामध्ये टाकणार आहोत. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अजून पाणी टाकते मी, कारण ही उकळल्यावर सुद्धा थोडीशी घट्ट होते भाजी. याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची. लगेच खाण्यासाठी तयार होते ही भाजी, फार वेळ लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी बनवत आहे, घट्टसर अशी, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. यात आपण घरगुती मसाला टाकून घेऊ, पाव चम्मच. आता या भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. यात ना आपण हे 2-3 चेरी टोमॅटो जे आपण गच्चीवरून तोडून आणले ते सुद्धा टाकून देऊ. तर याला हाफमध्ये कट करायचं आणि टाकायचं आहे. तुम्ही दाणे भाजता वेळेस सुद्धा एक टोमॅटो घेऊ शकता, म्हणजे टोमॅटो टाकूनही भाजी करू शकता, पण मी इथे वरून हे चेरी टोमॅटो टाकत आहे. आता ते यामध्ये शिजवून घ्यायचे.
1-2 मिनिटात याला अशी चांगली उकळी काढून घ्यायची आणि भाजी खाण्यासाठी तयार. तर इथे पहा मस्त उकळी आलेली आहे आणि भाजी छान शिजली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता वरून थोडासा कोथिंबीर भुरभुरायला पाहिजे होता. खूप छान अशी भाजी झाली आहे. कोथिंबीर जरूर टाका आणि ही भाजी कशी झाली मला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.